नमस्कार, मी Pooja Karekar विविधामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आता दीपावली अमावस्या येते आहे, तर मी त्याची माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आषाढ अमावस्या हा आषाढ महिन्याचा शेवटचा म्हणजेच समाप्तीचा दिवस. यावर्षी तीन ऑगस्टला दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांनी अमावस्या सुरू होते आहे आणि चार ऑगस्टला सायंकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटांनी समाप्त होते आहे. हिंदू कॅलेंडरनुसार आपण दीपपूजन रविवारी दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीसला करणार आहोत. याला दर्श अमावस्या असेही म्हणतात. आपल्या भारतीय हिंदू संस्कृतीत पावसाळ्यातील हा दिवस असल्यामुळे ढग दाटून आलेले असतात, दमट वातावरण असतं. अशा कुंद वातावरणात चैतन्य निर्माण व्हावं या हेतूने हे दीपपूजन केले जाते. प्रथम दारात रांगोळी काढावी, नंतर आपल्या देवघरातील देवांची साग्र संगीत पूजा करावी. देव्हाऱ्यातील गणेशाचे प्रथम पूजन होतेच जेव्हा आपण पूजा करतो, आणि नंतर देव्हाऱ्यासमोरची जी जागा आहे ती स्वच्छ धुवून पुसून त्यावर पाट किंवा चौरंग ठेवावा आणि त्या पाटाखाली किंवा चौरंगाखाली स्वस्तिक काढून घ्यावं पिंजरीनी किंवा रांगोळीनी. आजूबाजूला देखील छानशी रांगोळी काढून घ्यावी. पाटावरती एखादा छानसा रुमाल घालावा, नसल्यास दिव्याखाली थोडे तांदूळ घालून त्यावर दिवा ठेवावा. आपल्या घरातील सर्व दिवे म्हणजेच समया, लामण दिवे, छोटे मोठे दिवे, निरंजन घासून पुसून स्वच्छ घ्यावेत आणि त्यामध्ये पाच जोडवाती घालून तेल, दिव्याचे तेल किंवा तिळाचे तेल घालावे आणि मग दीप प्रज्वलन करावे. नंतर चंदन, हळद, कुंकू, अक्षता, फूल वाहून उदबत्ती व दिवा ओवाळावा. दूध, साखर, ज्वारीच्या लाह्या याचा नैवेद्य दाखवावा आणि त्याच्यातलंच दूध घेऊन पळीने प्रत्येक दिव्यावर घालावे. नंतर एखादी आरती म्हणावी. नंतर पुरणाचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर आपण दिव्यांची प्रार्थना करूया. त्याचा मंत्र असा आहे, दीप सूर्याग्नी रुस्तमम तेजसः तेज उत्तमम गृहाणाम मत्कृताम पूजा सर्व काम प्रदो भवा. ही प्रार्थना करावी. त्याचा अर्थ असा आहे की हे दीपदेवा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये उत्तम तेज आहेस, माझ्या पूजेचा स्वीकार कर.
आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. हा सण लहान मुलांचा आहे असं मानलं जातं. लहान मुलांचं सगळं कुशल व्हावं, मंगल व्हावं अशी प्रार्थना आपण त्या निमित्ताने देवाजवळ करत असतो. ही मुलं म्हणजेच वंशाचा दिवा आहेत असं मानून सर्व त्यांचं कुशल व्हावं, मंगल व्हावं अशी प्रार्थना आपण करत असतो. लहान मुलांना त्यानंतर ओवाळले जाते. ते दिवे पिठाचे किंवा पुरणाचे केले जातात काही ठिकाणी, पण जर तुम्हाला शक्य नसेल, कारण हल्लीच्या मुली नोकरी करणाऱ्या असतात, शक्य नसेल तर आपल्या घरात असलेल्या दिव्यानी मुलांचं औक्षण करावं. अशा प्रकारे संध्याकाळी पुन्हा सगळे दिवे प्रज्वलित करावेत आणि हळद पिंजर वाहून दिवा उदबत्ती दाखवून एखादी आरती म्हणावी, शुभंकरोती म्हणावी. अशा प्रकारे दीपपूजन केल्याने घरातील आणि मनातील अंधकार दूर होईल. आपले जीवन या दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघेल. प्रत्येक प्रांताप्रमाणे काही चालीरीती वेगवेगळ्या असू शकतात. मला जी माहिती होती ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न मी केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.